हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे सॅटरडे, तर मुलांना आहे आज सकाळची शाळा. तर 8 वाजता, आता वाजलेले 8. तर सुरेखा 6:30लाच उठलेली. तर मुलांचं
काहीच आवडलं नाही.
तर मी पण 7ला उठलेलो आहे. आता माझं पूर्ण आवरलेलं आहे. आता ऑफिसची तयारी झाली माझी. मला जायचे आज 9 वाजता. 11ला शाळा आहे, पण 2 तास अगोदरच जातात. का बरं?
बसमुळे.
तर आमचा पहिला स्टॉप आहे मुलांचा, हा पहिला स्टॉप आहे आमच्या घराजवळून बस जाते. त्याच्यामुळे मग पूर्ण असं गोलेवाडीचे, संगमनेरचे मुलं घेत घेत सह्याद्री शाळेजवळ बस जाते.
पहिल्या स्टॉपवाल्यांची सगळ्यात जास्त ज्यांच्यात पहिला स्टॉप असतो ना बसवाल्यांची, त्यांची सगळ्यात जास्त हाल होते, कारण जायला लवकर जावं लागत आणि यायला उशिरा यावं लागत.
आणि हा, तोच प्रॉब्लेम होतो. म्हणजे 1.5-2 तास जवळजवळ लवकरच बसावं लागतं बसमध्ये.
11 वाजता शाळा आहे आज.
आणि संध्याकाळी पण येताना, घरी येताना 2 तास, म्हणजे 1.5 ते 2 तास लेटच येतं आहे ना.
उशीर होतो.
त्यामुळे खूप त्रास होतो मुलांना. आता बघू, आता पुढच्या वर्षी काहीतरी मी वेगळं काहीतरी ट्रिक करणार आहे.
काय करणार? काहीच करू शकत नाही.
आज आहे सॅटरडे, उद्या आहे संडे. आता मार्च एंडिंग चालू आहे. आता स्टॉक मोजणी वगैरे चालू आहे आमचं मार्च एंडचं. तर उद्या पण काही सुट्टी भेटेल असं वाटत नाही, पण उद्या जायचं आहे पाहुण्यांच्या यात्रेला.
जत्रेचं काय करणार?
सपनाच्या यात्रेला जायचे चिंचोलीला.
सपनाची यात्रा नाही, सपनाच्या गावाला यात्रा आहे.
हा, मग सपनाची यात्रा आहे ना. आता तुझ्या गावाला यात्रा असला काय म्हणजे सुरेखाची यांची यात्रा आहे, जायचे मग कसं सपनाची यांची यात्रा आहे, तिच्या नवऱ्याची यांची यात्रा आहे असं म्हणू का?
हा.
तर तिकडं जायचंय सुरेखाला आणि मला. पण सुरेखा म्हणते मी कोळपेवाडीपर्यंत येईन, तिथून पुढं मी काही येणार नाही. तर मी थांबन म्हणले माझ्या बहिणीजवळ, अश्विनीजवळ.
हम्म. हम्म.
तर म्हणली महिना झालाय तसं काही तिला भेटले नाही मी. तर म्हणलं मग चांगली एक मस्तपैकी गळा भेट घे आणि तुझं आवरलं का मला कॉल कर, मग आम्ही जत्रेवरून रिटर्न आलो का तर मग तुला घेऊन संगमनेरला परत येऊ.
हा. बरोबर. ए यार, चला बरं, नऊ नऊ वाजता बस येणार, चला.
आणि आम्ही सपनाच्या जत्रेला जायच्या टायमाला मुलांना घरी ठेवणार आहे. घरी ठेवायचे ना?
बघू आता.
तर मग जायचंय आता शनिवारी, आपलं उद्या जायचंय तिकडे.
रविवारी जायचंय, उद्या रविवार आहे, आज शनिवार आहे.
उद्या जायचंय. त्यातल्या त्यात उद्या कोळपेवाडीचा बाजार आहे. सुरेखाला अगोदरच सांगितलं तिच्या पप्पांनी, तू जत्रेला नाही आली तरी चालेल, पण माझ्या दुकानावरती थांब उद्या बाजारचा. म्हणजे असं कसं असतं, बाजार दिवस असल्यामुळे मग जास्त होतो ना, गल्ला जास्त होतो ना, त्याच्यामुळे तुझ्या पप्पांनी तुला सांगितलं.
हा, तरीच म्हणलं. कळालं आताशी, कळालं नाही काय आहे.
म्हणजे तुझ्या पप्पांनी एवढं आग्रहाने तुला काय बोलवलं, जत्रेसाठी नाही मग?
ते नाही, जत्रेसाठी नाही, तरी म्हणलं पप्पा असे का बोलू राहिले, मी जत्राला बघत जाईन बघत जाईन, गेलो तर जाईन, नाही नाही जाईन.
हा, मग त्यांना
मिस्टर चालले कंपनीत, नाश्ता काय केला नाही, चहा तरी प्या.
हो, आता चहा घेत नाही ना. चहा पितोय आता, निघतो मी.
द्या ते ना थोडासा गरम गरम चहा झालेला आहे.
नाही नाही नाही.
मुलांना तुमचं काय आहे, चला पटकन.
एक एक ग्लास पाणी पितो मी आणि सकाळी थोडासा चहा घेतो नॉर्मल, एकदम मीडियम थोडासा.
हम्म. हम्म. हा, ते आणि बर्फाची बाटली घेऊन जात्या सोबत.
कसं असतं, आता आपलं घर जवळ आहे, ऑफिसच्या जवळ आहे, त्याच्यामुळे मग काय म्हणतात ऑफिसचे एम्प्लॉय काय म्हणतात, तुम्ही थोडंसं थंड पाणी घेऊन या.
थंड पाणी आणा. चला.
आणि पाणीचं पुण्य असतं, पाणी आपण दुसऱ्याला नेहमी पाजत असावं.
हम्म. इकडं पोरांचं काय चाललंय? ए आवरा ना, टाइम किती झालाय?
अगं अनु, 8:30 वाजले, नाश्ता करायचा, तुला वेण्या घालायच्यात अजून. आवर आवर, घे बॅग भरून पटकन. तुमच्या दोघांचं काय चाललंय इकडं? हा, यांनी तर उलटेच कपडे घातले. स्विच करून घाला सर, स्विच करून घाला. आवरा तनु, आवरा पटकन. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे शनिवार, तर मुलांना सकाळची शाळा होती. मुलांचं आवरून दिलं, मिस्टरांचं आवरून दिलं आणि ते पण गेले ऑफिसला आणि मुलं गेले शाळेत. तर आज रंगपंचमी आहे, तर मुलं म्हटले ते आज आम्हाला रंगपंचमी खेळायची आहे. पण पेपर जवळ आल्यामुळे त्यांना शाळेत पाठवून दिलं आणि आता मी आवरते घरातला. चहा नाश्ता झाला आहे, नाश्त्यासाठी पोहे बनवले होते आणि खूप जास्त उशीर झाला आहे आवरायला. आज मुलं गेले 9 वाजता आणि तिथून पुढं मी फक्त बसून घेतलं. मला खूप कंटाळा आला होता आज कामाचा, त्यामुळे मग बसून घेतलं. आणि आता वाजले 9:30, अर्धा तास मी असाच बसवण्यात घातला. तर आता खूप पसारा पडला आहे, नाश्त्याची भांडी वगैरे, किचन आवरायचं आहे आणि ब्लाऊज पण शिवायचा बाकी आहे. हा अर्धा ब्लाऊज शिवून झाला आहे आणि अर्धा बाकी आहे, तर आता तो पण पूर्ण करायचा आहे. सगळ्या घरात पसारा पसाराचे झाडू वगैरे मारायचं आहे. आता हा पसारा तुम्ही बघू शकता, खूप जास्त पसारा पडला आहे. तो आधी आवरून घेते आणि नंतर मग बाकीच्या कामांना लागते. आणि तोपर्यंत परत मुलं येऊसपर्यंत दुपारच्या जेवणाची तयारी पण करावं लागेल. आज मिस्टरांना तर काय उपवासच आहे, त्यांना खिचडी वगैरे करावं लागेल. आज 2-3 वेळा स्वयंपाकच होईल. तर आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या नणंदबाईंनी गाडी घेतलेली आहे. तर ही सेकंड हँड गाडी आहे, पण 1-1.5च वर्ष वापरलेली, त्यामुळे मग त्यांनी घेतली. त्यांना पण गाडीची गरज होती, त्यांची पहिली गाडी जरा जुनी झाली होती, म्हणून मग त्यांनी ही गाडी घेतली. आणि हा माझ्या नणंदबाईचा भाचा आहे, तर कॉलेजला इथेच असतो, त्यामुळे मग तो आला होता. आणि मग म्हटलं चला आता गाडी आपल्या दारापर्यंत आली तर ओवाळूनच घेऊ. मिस्टरांनी हार वगैरे आणून दिला आणि आता मी गाडी ओवाळते. आणि कसं गाडी कशी असली तरी लक्ष्मीच असते, त्यामुळे मग गाडीची पूजा वगैरे केली. आणि त्या दिवशी त्यांनी मला बोलवलं होतं, ज्या दिवशी गाडी घरी आणली त्या दिवशी, पण मला काही जायला वेळच भेटला नाही, म्हणून मग आता गाडी अनिशात आलीच होती घरी, तर मग गाडीला पण ओवाळून घेतलं. मुलं पण शाळेतून आले.
तर आता आमच्या बहिणीने घेतलेली गाडी, तर आता अमोल आलेले घेऊन इकडं कॉलेजला आले होते. मग म्हटलं चला आता गाडी तरी वावळून घेऊ. फर्स्ट टाईम आमच्या घरी आली. किती 8 दिवस झाले असं घेतली? हा 8 दिवस नाही झाले अजून. मस्त छान आहे गाडी. तुला पण गंध लाव.
आवडतो गंध.
ताटात टाकावं लागतं, तर अमोलला माहिती आहे ती. ते ओवाळलेली. ते तुळशी लावून दे तिथं. लाव दोन्ही तिथंच लाव बाळा.
काय चालू आहे का?
Cold coffee.
हा?
Cold coffee.
Cold coffee बनवली? पाहू. अरे वा, लय मस्त बनवली. दादा, काय म्हणला होता तू? तू काय म्हणला होता? आता काय म्हणला होता सांग. आता काय म्हणे मम्मी तर नक्कीच काय प्यायचं मन होईन का? पाहू, दूध टाकलंय का? तर भरपूर अशा कमेंट येतात की तनू कोण आहेत, तिचे मम्मी पप्पा कुठं असतात, तुम्हाला किती मुलं आहेत. तर आपले जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना सगळं माहीत आहे की तनू कोण आहे, मला किती मुलं आहेत. पण जे आता नवीन सबस्क्रायबर्स आपले जॉईन झालेले आहेत त्यांना जास्त काही माहीत नाही, म्हणून त्यांच्यासाठी सांगते की तनू माझ्या जावेची मुलगी आहे आणि मला एक मुलगा एक मुलगी आहे. मला दोन मुलं आहे, पण तनू पण माझ्या जावेची मुलगी आहे, पण ती पण माझीच मुलगी म्हणून मी सांभाळते, कारण आम्ही सगळे जॉईंट फॅमिलीमध्ये असतो, त्यामुळे आमचं सगळं एकत्रच असतं. तर आता मुलं सगळे तिन्ही, तर तनू पाचवीला आहे, यश चौथीला आहे आणि अनुष्का सातवीला आहे. तर तिघं पण मिळून मिसळून राहतात लहान आणि खेळतात वगैरे, सगळे एकत्र जॉईंट फॅमिली असल्यामुळे काही वाटत नाही की तनू वेगळी की आम्ही वेगळे, असं काहीच नाही. तिला पण मी माझ्या मुलांसारखंच वाढवते, जसं ह्या मुलांना करते तसं तिला पण करते. तर तिला सुरुवातीला सवय नव्हती जास्त इथे शहरात राहण्याची, गावाकडे राहण्याची सवय होती, त्यामुळे तिला जास्त करमत नव्हती इथं आल्यावरती. पण आता ती पण रुळली, तिला पण करमायला लागलं आहे. आता जवळजवळ एक वर्ष होत आलं तिला पाचवीला शाळेत इथे आणलं होतं आम्ही. पहिली ते चौथी ती गावाकडे होती, पण गावाकडे जास्त सुविधा नसल्यामुळे मग तिला इकडे शाळेत घेऊन आलो आहे आणि आता ती इथेच राहणार आहे शाळेमध्ये. काय झालं आहे?
कॉफी टाकायची. बॉर्नव्हिटा.
कॉफी कुठून आणली होती तुम्ही?
आणली होती सकाळी 10. एवढीच होती का अगं 10 वाली? हा, ती पुढीच नव्हती, मग एकच आणली.
चला घ्या, गरम व्हायच्या आधी पिऊन घ्या. हॉट कॉफी, कोल्ड कॉफी काय बनवलंय? कोल्ड.
कॉफी.
मला हॉट कॉफी आवडती.
हॉटच कॉफी. आम्ही मस्त करतो एन्जॉय.
हा ना, चला द्या पप्पाला द्या एक.